नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी अँड मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे आपली डिंकाचे लाडू. तर त्यासाठी आता सर्वप्रथम आपण मेथी भाजून घेणार आहोत. पन्नास ग्रॅम मेथी घेतली मी इथं. ती छान हलकीशी गरम करून घ्यायची आपल्याला, जेणेकरून याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल. ही मेथी आपण भाजून याची बारीक पूड करून घेणार आहोत मिक्सरला आणि ही दुधामध्ये आपण भिजवून घेणार आहोत, जेणेकरून याचा कडवटपणा निघून जाईल. कारण मुल लहान मुलांना मेथीचे लाडू हे कडू लागतात म्हणून ते खात नाही, म्हणून मी मेथी भिजून करणार आहे. हलकीशी गरम लागली पाहिजे. आता आपली मेथी छान अशी गरम झाली आहे. आता आपण हिला थंड करून घेऊया आणि याची बारीक आता मेथी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, जेणेकरून ती लवकर थंड होईल. अशा पद्धतीने आपण मेथी बारीक करून घेतली, खूप बारीक नाही केली, थोडीशी जाडसर ठेवली आहे. आता आपण ही मेथी दुधामध्ये भिजत टाकणार आहोत. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण ही बाजूला साईडला ठेवून देणार आहोत. दुधात भिजवल्यामुळे मेथी ही कडू लागत नाही. आता आपण हिला एक ते दीड तासासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. बघू शकता आता आपण बदाम घेतले शंभर ग्रॅम. आता आपण हे बदाम थोडेसे भाजून घेणार आहोत, जेणेकरून याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि बदाम आपले छान कुरकुरीत भाजले जातील. कुरकुरीत होईपर्यंत आपण जेव्हा मिक्सरला फिरवते मिक्सरला फिरवताना हे छान बारीक होतील. बदाम भाजायला जरा थोडासा वेळ लागतो काजूपेक्षा. बघू शकता आपला बदामाचा कलर आता थोडासा चेंज झालाय. तर आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच्यातच आपण थोडेसे काजू देखील भाजून घेणार आहोत. काजू पण आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे, खूप भाजायचे नाही कारण काजू लवकर भाजले जातात. हलकेसे गरम करून घ्यायचे. बघू शकता आपल्या काजूवर थोडे थोडेसे डाग असे पडत आहेत, म्हणजे आज आता आपले काजू भाजलेले आहेत. आता आपण याला पण काढून घेणार आहोत. बघू शकता असे थोडे थोडेसे डाग पडलेत. आता आपला काजू चांगला भाजला गेलाय. आता याला आपण काढून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण अक्रोड टाकून घेणार आहोत.
अक्रोड पण आपण हलकेसे गरम करून घेणार आहोत. हलके गरम झाले की आपले अक्रोड देखील छान बारीक होतात. खूप बारीक पेस्ट पण नाही करायची आपल्याला, थोडेसे जाडसर असे ठेवायचे जेणेकरून लाडूमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स दिसले पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता हे ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घेणार आहोत. आता आपण अक्रोड देखील काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत खोबरं. खोबरं आपण दोन बॅचमध्ये भाजून घेऊयात. खोबरं हे नेहमी कमी गॅसवरच भाजायचं, कारण की खोबरं हे लवकर जळलं जातं आणि भाजल्यानंतर लवकर कुरकुरीत देखील होतं. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तूप टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये पीठ भाजून घ्यायचे आहे छान गोल्डन ब्राऊन रंगावर. तर तीन चम्मच मी इथे तूप टाकून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण हे उडदाच्या डाळीचं पीठ आहे. आमच्याकडे गव्हाचं पिठाच्या ऐवजी उडदाच्या डाळीचं वापर केला जातो, पण माझ्याकडे उडदाचं पीठ होतं ऑलरेडी, त्यामुळे मी याच्या याचाच वापर करत आहे. हलकंसं आपण याला आता हलका मंद आचेवर भाजून घेणार आहोत, छान खरपूस होईपर्यंत. डाळ भाजून देखील आपण त्याचा वापर करू शकतो, पण माझ्याकडे होतं त्यामुळे मी इथं उडदाचा पिठाचा वापर करत आहे. उडीद हे थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम असतात म्हणून खाल्ले जातात. आपण गव्हाच्या पिठाच्या ऐवजी उडदाचं देखील वापर करू शकतो, किंवा कोणाकोणाला आवडत नसेल तर गव्हाचं पीठ देखील आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण आमच्या इकडे उडदाच्या पिठाचाच वापर केला जातो. छान असं मिक्स करून घ्यायचे. गाठी गाठी झाल्यात नंतर ह्या गाठी देखील आपोआपच मोडल्या जातात. छान भाजत भाजत आलं की छान आपल्याला असं तांबूस रंगावरही भाजायचं आहे. बघू शकता सगळ्या बाजूने छान मिक्स करून घ्यायचे.
बघा आता आपलं पीठ छान मस्त गोल्डन ब्राऊन रंगावर भाजलं गेले, छान लाल प्रकारे झाले ते. आता आपण हे काढून घेऊया. एका साईडला मी आता तेल गरम करायला ठेवलं अर्धा लिटर. हे तेल आपण गरम करून मग थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लाडू बांधणार आहोत. आपण तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकतो, पण आमच्या इकडे तेलामध्ये लाडू बांधतात, त्यामुळे मी पण तेलामध्येच लाडू बांधणार आहे. करडीचं तेल घेतलंय आपण. आता तेल आपलं चांगलं गरम झालंय. एका साईडला आता आपण हे उतरवून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. यातलंच मी आता काही तेल काढून घेतलं आणि काही कढईमध्येच ठेवले. आता आपण याच्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. आता अगोदर आपण एक डिंकाचा कडा टाकून बघूया, म्हणजे तो फुलून वर आला की आपण डिंक टाकून देऊयात. आता आपला डिंक बघू शकता छान फुलून वर आलाय. आता आपण डिंक टाकून घेऊया. शंभर ग्रॅम डिंक घेतलाय. छान असा आपला डिंक फुलला गेलाय. बघू शकताय आता आपला डिंक छान फुलला गेलाय. आता आपण हा काढून घेऊयात. आपल्या कढईमध्ये काही तेल आहे, आपण आता याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. गूळ देखील आपण ह्या तेलामध्ये वितळून घेणार आहे. थोडंसं थोडंसं तेल आहे याच्यामध्ये, लागलं तर आपण परत हे करू टाकू शकतो. बारीक चिरून घेतला होता मी हा. छान असं एकजीव करून घ्यायचा याला. बघू शकता छान आता मेल्ट झालाय आपला गूळ याच्यात तेलामध्ये. बघू शकताय आता ताटामध्ये पीठ काढून घेतले. पीठ आपलं छान प्रकारे भाजले गेले. आता आपण याच्यामध्ये खारीक, खोबरं आणि जे पण काही आपण ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक केले ते सगळे याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि लाडू बांधून घेणार आहोत. तर आता मी खोबरं भाजून घेतले, ते मी मिक्सरला काही बारीक केलं नाही आहे. असं हाताने देखील आपण बारीक करू शकतो. छान प्रकारे आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे, त्यामुळे असं बारीक करून हाताने बारीक करून घ्यायचं आहे. अगोदर आपण सगळे खोबरं टाकून घेणार आहोत आणि मग हाताने आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, बारीक चुरगाळून घेणार आहोत. छान हातानं चुरगाळून घेणार आहोत. बघू शकताय व्यवस्थित प्रकारे आपलं खोबरं बारीक होत आहे. खारीक पावडर पण मी अर्धा किलोच घेतली होती. अर्धा किलो खारीक पावडर आणि अर्धा किलो खोबरं. आता हे छान अगोदर मिक्स करून घेऊयात.
बघू शकता आता आपलं खारीक पावडर आणि जे आपण पीठ घेतलं होतं ते छान व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत जे की आपण काजू, बदाम आणि अक्रोडची बारीक भरड केली ते देखील आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर ही देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. ही देखील आपण व्यवस्थित हाताने याला मिक्स करून घेणार आहोत. छान आता आपलं हे एकत्रित झालंय मिश्रण. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मेथी. मेथी देखील मी तळून घेतली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची मेथी देखील. डिंक मी हा बारीक मिक्सरला फिरवून घेतलाय, त्यामुळे एकदम बारीक झालाय. आता हा देखील आपण छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर. मी थोडीशी साखर टाकून मी मिक्स करून घेतली आहे, म्हणजे मिक्सरला बारीक वाटून घेतली, ती देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत स्वादासाठी. हे देखील आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सगळं मिश्रण एकत्रित झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. गूळ आणि तेल जे एकत्रित आपण केलं होतं ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता छान आपण याला एकत्रित करून घेऊया. बघू शकता आता आपण गूळ गूळ आणि तेल एकत्रित मिक्स मिक्स करून घेतले. आता हे मिश्रण छान व्यवस्थित हाताने मी मिक्स करून घेतले. आता आपण याचे छोटे छोटे लाडू बांधून घेणार आहोत. छान असा गोल आणि छोटासा लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साधारणतः आपण लाडू बनवून घेणार आहोत. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये साधारणतः आपले एवढे लाडू बनले. तर बघू शकता अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा अजून रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.